इथे आपण एक गोड पदार्थ तयार करतोय. तर तुम्ही त्याला भालूशाहीसुद्धा बोलू शकतात. तर इथे मी हा मैदा घेतलेला आहे. हा जो मैदा आहे तर मी पाव किलो मैदा घेतलेला आहे आणि एक छोटी वाटी मी तूप घेतलेला आहे आणि मीठ. तर इथे सर्वप्रथम आपला हा मैदा एका ताटामध्ये किंवा एका परातीमध्ये ॲड करायचा आहे. मीठ आहे, थोडंसं चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आपल्याला. छान व्यवस्थित अशा प्रकारे आपल्याला छान सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी इथे तडका बाउल घेतलेला आहे. या तडका बाउलमध्ये हा जो तूप आहे तर आपल्याला हा तूप यामध्ये ॲड करायचा आहे आणि मेल्ट करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे हे तूप मेल्ट झालेलं आहे आणि आपल्याला हे तूप असं खूप असं कडक आपल्याला गरम करायचं आहे. तर आपल्याला कडक तुपाचा आपल्याला मौंज घ्यायचा आहे, त्यामुळे आपल्याला एकदम असं कडक करकरीत असं आपल्याला तूप गरम करून घ्यायचं आहे. तर आपलं इथे जो तूप आहे तो असा खूप असा कडक आणि करकरीत असं गरम झालेला आहे. आता आपल्याला या गरम तुपाचा आपल्याला मौंज द्यायचा आहे. आता स्पूनच्या साहाय्याने आपल्याला हे पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला. तर मी हे मौंज टाकून हे छान मस्त एकजीव एकत्र करून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकतात असं दाबल्याबरोबर याचा गठ्ठा होतो. म्हणजे याचा अर्थ असा की आपण जी बालुशाही करणार आहोत तर ती छान मस्त अशी कुरकुरीत होईल, छान मस्त क्रंची अशी होईल. आता आपल्याला थोडं थोडं पाणी ॲड करून हे जसं आपण कणकेचा गोळा मळून घेतो तसं कणिक मळून घेतो सेम तसं आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर इथे मी अशा प्रकारे हा गोळा मळून घेतलेला आहे. तर आपल्याला फक्त 10 मिनटं झाकून ठेवायचं आहे. तर इथे 10 मिनटं झालेले आहेत, काढून घेऊया आणि छान मस्त आपल्याला हे एकदा मळून घ्यायचं आहे. तर मी छान मस्त पीठ मळून घेतलेलं आहे आणि एकाच पिठाचे मी इथे 2 गोळे करून घेतलेले आहेत. तर मी यामध्ये म्हणजे तुम्हाला कळेलच, तर मी हे जे आहे एका पिठाचे मी तिखट अशी बालुशाही करून घेणार आहे आणि इथे अशी गोड म्हणून मी इथे दोन गोळे केलेले आहेत, कारण ज्ञानेशला तिखट खायला आवडतं म्हणून त्याच्यासाठी तिखट. तर आता याचे छोटे छोटे गोळे करून आपल्याला छान मस्त असं जसं आपण फुलका लाटून घेतो त्याप्रमाणे आपल्याला असा मोठा एक जाडसर असा फुलका तयार करून घ्यायचा आहे. तर मी आधी गोळे करून घेते. तर मी इथे अशा प्रकारे हे छोटे दोन गोळे करून घेतलेले आहेत. तर मी आधी तुम्हाला तिखट बालुशाही करून दाखवणार आहे. तर इथे मी एक गोळा घेतलेला आहे. तर आपला हा जो गोळा आहे पिठामध्ये ॲड करून छान मस्त आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला असं हे लाटून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला याचा रोल तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मी असा रोल तयार करून घेतलेला आहे. तर आपल्याला थोडं असं हलक्या हाताने स्प्रेस करून घ्यायचं आहे आणि असं स्प्रे करून थोडासा परत असं स्प्रेस करून थोडंसं असं थोडं हलकं खेचून घ्यायचं आहे. आता आपल्याला याचा छान मस्त हाताच्या साहाय्याने छान मस्त असं गोल आकार द्यायचा आपल्याला. तर मी इथे अशा प्रकारे छान मस्त गोल आकार दिलेला आहे. आता आपल्याला अशा प्रकारे हे गोल गोल करून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला थोडं पाणी लावून हे थोडं स्टिक करून घ्यायचं आहे. तर इथे मी पाणी लावून छान मस्त स्टिक करून घेतलेलं आहे. आता ही आपल्याला अशी हाताच्या साहाय्याने प्रेस करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकतात मी इथे अशी हाताच्या साहाय्याने छान मस्त प्रेस करून घेतलेली आहे. आता इथे मी हा फोक घेतलेला आहे. तर फोकच्या साहाय्याने आपल्याला असे होल पाडून घ्यायचे आहे तिथे.
काले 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 काले
अशा प्रकारे आपल्याला होल पाडून घ्यायचे आहे. तर ही आपण यापासून आपण तिखट बालुशाही करणार आहोत, कारण ज्ञानेशला शक्यतो तो ना गोड खाणं थोडं साईडला ठेवतो, त्याला तिखट जास्त आवडतं. आता आपण गोड बालुशाही करणार आहोत. तर इथे मी एक मोठा गोळा घेतलेला आहे. तर सेम आपल्याला हा गोळा लाटून घ्यायचा आहे.
अरे मला.
इथे मी चपाती गोल म्हणजे छान मस्त गोल असे आपण अशा प्रकारे आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. लाटून घेतल्यानंतर परत आपल्याला ती स्टेप फॉलो करायची आहे. आपल्याला इथे अशा प्रकारे हे छान असं फोल्ड करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे हा रोल करून घेतलेला आहे. सेम स्टेप आहे, आपल्याला हाताच्या साहाय्याने थोडासा प्रेस करून घ्यायचा आहे आणि ह्या साहाय्याने असं मळून मळून घ्यायचं आपल्याला आणि खूप लांब अशी आपल्याला एक स्टिक तयार करून घ्यायची आहे. तर इथे आपण अशी ही स्टिक तयार करून घेतलेली आहे. आता आपल्याला असा रोल तयार करून घ्यायचा आहे. सिंपल अशा पद्धतीने आपल्याला हे रोल तयार करून घ्यायचा आहे. इथे जी कॉर्नर आहे तर इथे आपल्याला थोडं पाणी लावून स्टिक करून घ्यायचं आहे. तर इथे अशा प्रकारे मी ही बालुशाही तयार करून घेतलेली आहे. तर इथे आपल्याला अशा प्रकारे दोन पद्धतीच्या आपल्याला ह्या बालुशाही तयार करून घ्यायची आहे. तर मी ह्या पिठाच्या तयार करून घेते. मी अशा प्रकारे छान मस्त अशी बालुशाही तयार करून घेतलेली आहे. तर इथे मी तूप घेतलेलं आहे. तर तुम्ही तेलसुद्धा घेऊ शकतात, पण तुपामध्ये छान मस्त ही जी बालुशाही आहे छान मस्त खुसखुशीत होते. तर मी आधी हा भाग छान मस्त मी तळून घेणार आहे, नंतर हा. तर आधी मी हे तळून घेते. तर आपल्याला एक एक करून ॲड करायचं आहे आणि सर्वप्रथम आपलं तूप गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर मग आपल्याला गॅस बारीक करायचा आहे आणि मंद गॅसवरतीच आपल्याला हे छान मस्त तळून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे आपल्याला ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे मंद गॅसवरती. म्हणजे साधारणपणे आपल्याला 10 मिनटं तरी आपल्याला छान मस्त तळून घ्यायचं आहे.
यामध्ये ॲड केलेलं आहे. सर्वप्रथम आपण जेव्हा तेलामध्ये सोडतो ना तेव्हा ते खाली बुडाला जाऊन बसतात आणि जसे ते असे त्यातला जो बॅक साईडचा भाग जेव्हा तळून निघतो ना ते असे या अशा पद्धतीने वरती तेलावरती तरंगतात. हे बघा, अशा प्रकारे वरती छान मस्त तरंगलेले आहेत. तर आधी सुरुवातीला खाली जाऊन बुडाला जाऊन बसतात, नंतर मग छान मस्त ते तळून झाले की असे वरती तरंगतात. तर आपल्याला पूर्णपणे असे ब्राऊन कलरचे करून घ्यायचे आहेत आणि मंद गॅसवरती तळून घ्यायचे आहे. तर इथे हे अशा प्रकारे छान मस्त ब्राऊन झालेले आहेत. तर आपण हे काढून घेऊया आणि मी इथे 10 मिनटं मंद गॅसवरती हे छान मस्त असे हे तळून घेतलेले आहेत. आपल्याला हे 5 मिनटं थंड करून घ्यायचे आहेत. आता हे थंड झालेले आहेत 5 मिनटं. आता इथे मी ही लाल तिखट घेतलेली आहे. ही जी लाल तिखट आहे आपल्याला यावरती ही लाल तिखट अशी पसरवून ॲड करायची आहे आणि छान असे हाताच्या साहाय्याने आपल्याला छान मस्त इथे सगळ्या साईडून अशी लाल तिखट ही चोळून घ्यायची आहे. तर इथे अशा प्रकारे मी छान मस्त लाल तिखट यामध्ये स्प्रेड करून छान मस्त हाताच्या साहाय्याने हलक्या हाताने चोळून घेतलेली आहे. खरं म्हणजे हे जे छोटे छोटे आपण जे होल पाडले आहे त्या होलामध्ये लाल तिखट गेली पाहिजे. तर इथे अशा प्रकारे आपली छान मस्त अशी खुसखुशीत आणि तिखट बालुशाही छान मस्त अशी रेडी झालेली आहे. तुम्ही ही बालुशाही चहाबरोबर सुद्धा खाऊ शकतात किंवा एखादी भाजी वगैरे असेल तुम्ही त्या भाजीबरोबर सुद्धा ही खाऊ शकतात किंवा गोड चटणी, हिरवी चटणीबरोबर सुद्धा तुम्ही ही बालुशाही खाऊ शकता. आता आपण ह्याच तुपामध्ये हे तळून घेणार आहोत. तर सेम आपल्या पूर्णपणे हे सगळं ॲड करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता टाकल्याबरोबर हे डायरेक्ट खाली जात आहेत. तर हे सुद्धा तळताना आपल्याला तूप गरम करून घ्यायचं आहे आणि मग त्यानंतर गॅस बारीक करायचा आहे आणि मंद गॅसवरती आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. आणि जेव्हा आपण यामध्ये ती बालुशाही ॲड करतो तळण्यासाठी ती खाली जाऊन बुडाला बसते आणि जशी तिचा जो बॅक साईडचा भाग आहे तो छान मस्त तळल्यानंतर ती परत अशी वरती येते. तुम्ही बघू शकतात आता हे छान मस्त तळून झालेले आहेत. म्हणजे जी बालुशाहीची जी बॅक साईड आहे ते छान मस्त तळून झालेले आहे आणि ते आपोआपच असे वरती येतात तळून झाल्यानंतर. हे बघा, तर आपल्याला हे सुद्धा अगदी 10 मिनटं मंद गॅसवरती तळून घ्यायचं आहे छान मस्त ब्राऊन होईपर्यंत.
इथं आपलं हे पूर्णपणे तळून झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. आता हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता इथे मी 1 वाटी पिठी साखर घेतलेली आहे आणि 1 वाटी पाणी. तर तुम्ही पिठी साखरेऐवजी तुम्ही साखरसुद्धा घेऊ शकता. आता इथे मी फ्राय पॅन घेतलेला आहे. या फ्राय पॅनमध्ये आपल्याला सर्वप्रथम पाणी ॲड करायचं आहे. आता यामध्ये आपल्याला ही पिठी साखर ॲड करायची आहे. पूर्णपणे मेल्ट करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला सिरप तयार करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की यामध्ये मी पिठी साखर ॲड केलेली आहे, त्यामुळे लगेच ही विरघळली गेलेली आहे, लगेच मेल्ट झालेली आहे पाण्यामध्ये, म्हणजे लगेच मिक्स झालेली आहे. आणि जर आपण यामध्ये साखर ॲड केली तर थोडा वेळ लागतो साखर पाण्यामध्ये मिक्स व्हायला, विरघळायला. तर या पाण्यामध्ये पिठी साखर पूर्णपणे मिक्स झालेली आहे. तर आपल्याला पूर्ण असा हा जो पाक आहे शिजवून घ्यायचा आपल्याला. मंद गॅसवरती गॅस बारीक ठेवायचा आहे आणि मंद गॅसवरती छान मस्त असा 2 तारीख पाक तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. तर तुम्ही बघू शकतात इथे आपला हा असा पाक तयार झालेला आहे. म्हणजे तुम्ही दोन तारीख पाक नाही केला तरीही चालेल, 1 तारीख पाक करून घ्या. आता जे तळलेलं आहे आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे आणि ह्या पाकातच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, पूर्ण पाक घट्ट होईपर्यंत. तर मी यामध्ये हे पूर्ण ॲड केलेलं आहे. पूर्णपणे आपल्याला हे पाकामध्ये बुडून घ्यायचं आहे आणि आपल्या पाकातच शिजवून घ्यायचं आहे, पूर्ण पाक असं जाड होईपर्यंत. आता पाक 2 तारी झाला तरीही चालेल, आता काही हरकत नाही आहे. आणि आपल्याला पूर्ण पाकातच शिजवून घ्यायचं आहे. थोडा गॅस मोठा करते.
आणि आपण जेव्हा ह्यामध्ये बालुशाही जेव्हा आपण ह्या पाकात ॲड करतो तेव्हा आपला गॅस मोठा करायचा आहे, म्हणजे हा जो पाक आहे हा म्हणजे हे लवकर शिजेल, म्हणजे ऑलरेडी शिजलेलंच आहे तरी पण पाकामध्ये छान मस्त मिक्स होईल, म्हणजे याला सगळ्यांना आतून बाहेरून छान मस्त असा पाक लागेल. तुम्ही बघू शकतात हा पाक हळूहळू असा ना घट्ट होत चाललेला आहे. तर आपला हा पाक घट्टच करून घ्यायचा आहे. तर इथे हा पाक पूर्णपणे तुम्ही बघू शकता घट्ट झालेला आहे, म्हणजे 2 तरी पाक तयार झालेला आहे याचा. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे असंच ठेवायचं आहे, छान मस्त थंड करून घ्यायचं आपल्याला. तर इथे आपली बालुशाही तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकतात इथे मी तिखट अशी बालुशाही तयार करून घेतलेली आहे आणि इथे गोड बालुशाही तयार करून घेतलेली आहे. तर जे आपण जेव्हा कढईमध्ये हे ॲड करतो आणि पूर्णपणे ही बालुशाही पूर्ण पाकामध्ये मिक्स झाल्यानंतर आपण गॅस बंद करतो आणि ही बालुशाही थंड करून घेतो. पण काय होतं, कढई म्हणजे ही बालुशाही थंड झाली की ती कढईला चिटकून बसते, ती निघत नाही. त्यावेळेला काय करायचं आहे, गॅसवरती कढई ठेवायची आहे किंवा फ्राय पॅन असेल जे काही असेल ते ठेवायचं आहे आणि थोडं गरम करून घ्यायचं आहे. म्हणजे ही जी चिटकलेली बालुशाही असते ती निघते आणि गरम गरम ती बालुशाही काढायची आहे आणि एका प्लेटला छान मस्त तूप लावून घ्यायचं आहे. तर मी एका प्लेटला छान मस्त तूप लावून घेतलेलं आहे आणि मगच त्यावरती ही मी बालुशाही ठेवलेली आहे. तर तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे ही बालुशाही खूप सुंदर छान अशी वाटते आणि छान मस्त एक प्रकारची अशी शायनिंगसुद्धा आलेली आहे. तर ही जी बालुशाही आहे हे बघा अशी एकामेकाला चिटकते अशी ही. तर ही जी बालुशाही आहे तुम्ही एका काचेच्या बरणीमध्ये तुम्ही 10 ते 15 दिवस ही बालुशाही तुम्ही स्टोअर करू शकतात, रूम टेम्परेचरमध्ये तुम्ही ठेवू शकतात असं आहे. तर तुम्ही ही तिखट आणि गोड अशी बालुशाही नक्की ट्राय करून बघा. आणि अजून एक गोष्ट सांगेल की ना मुलांना तुम्ही कधी कधी बाहेरून खाऊ आणण्यापेक्षा तुम्ही अगदी अशा घरच्या घरी तुम्ही मुलांसाठी नक्की खाऊ तयार करू शकतात. खरं म्हणजे हा क्रिसमससाठी मी खाऊ तयार केलेला आहे, म्हणजे ज्ञानेशला आवडेल वगैरे, म्हणजे ज्ञानेशला आवडतंच. तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा आणि मुलांना अशा टाईपमध्ये खूप वेगवेगळं नक्की आवडेल.
आणि मी अजून एक गोष्ट सांगेल की ही जी बालुशाही आहे तर तुम्ही गोल रिंग्स बनवू शकतात किंवा आपण जे कणिक मळलं होतं त्या कणकेपासून तुम्ही खूप वेगवेगळा आकार देऊन तुम्ही तळून घेऊ शकतात आणि वेगवेगळ्या प्रकारची तुम्ही अशी बालुशाही तयार करू शकतात. आता तुम्ही इकडे बघू शकतात की हे खूप छान मस्त आहे आणि तिखट आहे आणि खूप खुसखुशीत झालेलं आहे. तर इथे तुम्हाला खुसखुशीत झालेलं आहे हे ज्ञान तुम्हाला तोडून दाखवेल. ज्ञानेश दाखव बघू, दाखव, तो तोड तोड, व्हेरी गुड. तर तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे ही छान मस्त खुसखुशीत झालेली आहे. हे बघा, आणि तुम्ही चहाबरोबर खाल ना तर खूपच सुंदर छान लागेल किंवा तुम्ही एखाद्या भाजीबरोबर, चटणीबरोबर, ग्रीन चटणीबरोबर, हिरवी लाल चटणीबरोबर किंवा शेजवान चटणीबरोबर सुद्धा खाऊ शकतात. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा, अगदी घरच्या घरी अगदी झटपट आणि पटकन होते. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि अजून पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगेल की तुम्ही मुलांसाठी अशा प्रकारे घरच्या घरी तुम्ही छान मस्त तुम्ही खाऊ तयार करू शकतात.